नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री खाटू नरेश श्याम बाबा महाकथेस 3 दिवस पूर्ण. उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच कापडणे या क्रांतिकारी भूमीत नेहमी नवनवीन प्रयोग होत असतात. या अनुषंगानेच ऐतिहासिक भागवत शिवपुराण कथा समिती कापडणे गेल्या 3 वर्षापासून शिवपुराण कथेचे आयोजन करीत होते. पण यावर्षी बदल व्हावा म्हणून व जी कथा अद्याप कोणीही ऐकलेली नाही असे कथेचे आयोजन व्हावे असे सर्व आयोजक व ग्रामस्थांचे म्हणणे होते. या अनुषंगानेच संपूर्ण भारतभर ज्या देवस्थानाची चर्चा आहे असे हारे का सहारा खाटू श्याम हमारा श्री खाटू नरेश श्याम बाबा यांच्या महाकथेस आयोजन करण्यात आले आहे. विषय नवीन असल्याने तो अगदी सोपा करून सांगण्याचे काम कथेचे प्रवक्ते कृष्णप्रेमी मनोजचंद्रजी महाराज जळगावकर श्रीधाम वृंदावन यांच्या गोड मुखातून ही कथा सांगितली जात आहे. सदर कथेचे आयोजन 5 जानेवारी सोमवारपासून प्रारंभ झाला आहे व 9 जानेवारीपर्यंत सदर कथा चालणार आहे. सायंकाळी 8 ते 10 या वेळेस कथा संपन्न होत असते. ऐतिहासिक भागवत शिवपुराण कथा समितीमार्फत आत्ताच नुकत्याच इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेल्या आकाश हिरामन भिल या आदिवासी कुटुंबातील सैनिकाचा आयोजकांमार्फत सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रात विविध मान्यवरांचा देखील समितीमार्फत सत्कार करण्यात आला. आतापर्यंत कथेमध्ये प्रत्यक्ष देखावा म्हणून श्री खाटू नरेश श्यामबाबा यांचा दरबार लावलेला आहे. तेथे रोज कथा संपन्न झाल्यानंतर अर्जी लावण्यात येते. प्रत्यक्ष देखावामध्ये भगवान श्रीकृष्ण, पांडवपुत्र भीम व हिडिंबा माता जे श्यामचे आजीबाबा आहेत. बर्बरीक हे खाटू श्याम बाबांचे नाव आहे. त्यांचे वडील घटोत्कच, आई मोरवी माता, सोबतच महाकाली व छोटे श्याम बाबा यांचे प्रत्यक्ष पात्र उभारण्यात आले होते. खाटू श्याम बाबा यांच्या आई वडिलांचे विवाह व जन्मोत्सव आतापर्यंत साजरा करण्यात आलेला आहे. पुढील 2 दिवसात कथा अधिकच छान होणार आहे. बाबांना 3 बाण कसे मिळाले याविषयीचा संपूर्ण इतिहास पुढे सांगितला जाणार आहे. 9 तारखेला शेवटची कथा होऊन 10 तारखेला महाभंडाराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी सदर महाभंडाराचा लाभ घ्यावा व आपल्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत भंडारासाठी करावी असे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आलेले आहे.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे. ओ शिव शंकर भोले, गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई, ओ जटा में से गंगा बहाई.
ओ शिव शंकर भोले, गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई, ओ जटा में से गंगा बहाई.
जय हो. क्या बात है, बोला.
ए.
ओ बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए, बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए.
तेरे लिए. बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए.
ओ लाया लाया लाया, बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए, बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए.
तेरे लिए. बेल लाया, पुष्प लाया तेरे लिए.
पूजा करूंगा, वापस ना जाऊंगा.